शिवसेने शिंदेच्या पक्षातील नेते अभिजित adsul यांनी निवडणूक लढवणार नाही अशी भूमिका जाहीर केलेली आहे. राणांविरोधात कडू आणि adsul हे आपल्याला एकवटल्याचं चित्र त्या ठिकाणी अमरावतीमध्ये बघायला मिळते. अभिजित adsul यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. मतांचं विभाजन होऊ नये म्हणून आपण हा निर्णय घेतल्याचं adsul यांनी सांगितलेलं आहे. तर अमरावतीमध्ये navneet rana यांचे विरोधक एकवटल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. adsul यांनी नुकतीच ही भूमिका जाहीर केलेली आहे आणि त्यांनी प्रहारच्या दिनेश बूब यांना पाठिंबा दिलेला आहे. तर अभिजित adsul यांनी ही नवी भूमिका घेतलेली आहे. थेट जाऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी छगन जाधव सध्या आहेत. छगन, अडसुळांनी या भूमी ही भूमिका घेतल्यानंतर आता adsul यांच्या पुढच्या घडामोडी कशा असतील?
अभिजित adsul जे आहेत, जे नवनीत राणाच्या विरोधात सातत्याने त्यांची भूमिका राहिलेली आहे, ते अभिजित adsul आता निवडणूक लढणार नसल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. कारण प्रहार पक्षाकडून आता दिनेश बूब यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि अभिजित adsul जे आहेत ते दिनेश बूब यांना पाठिंबा देणार असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता अभिजित adsul यांनी जरी त्यांचा नामांकन अर्ज उचलला असला तरी मात्र ते आता प्रहार पक्षाला पाठिंबा देत आहेत. कारण नवनीत राणाला नवनीत राणांचा पराभव करण्यासाठी सर्व जे नाराज झालेले पदाधिकारी आहेत ते एकत्र येत आहेत आणि यातूनच जर बघितलं तर अभिजित adsul यांना यांनी मताचं विभाजन होऊ नये, कुठेही त्याचा फायदा नवनीत राणाला याचा फायदा होऊ नये यासाठीची जी रणनीती आहे ती आखल्या जात आहेत. कारण दोन दिवसापहिले जर बघितलं तर प्रहार जनशक्ती पक्षाकडून bachhu kdu असतील त्यांनी सर्व नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती, त्यामध्ये त्यांच्या चर्चा झालेल्या होत्या आणि नवनीत राणांचा पराभव कशा पद्धतीने करता येईल याची रणनीती देखील आखल्या गेलेली आहे. आणि त्यानंतर या हालचालींना वेग आला होता आणि काल प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. दिनेश बूब जर बघितलं तर ठाकरे गटाचे कट कट्टर समर्थक समजले जात होते, मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेसला मतदारसंघ सुटलेला आहे आणि यात बळवंत वानखडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळेच इथला नवनीत राणाचा पराभव कशा पद्धतीने करता येईल या पद्धतीची स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रणनीती आखल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि त्यातच प्रहार पक्षाची उमेदवारी घेऊन दिनेश बूब आता रिंगणात उतरणार आहेत. एकंदरीत दिनेश बूब हे सातत्यानं महानगरपालिकेत स्वीकृत नगरसेवक असतील किंवा नगरसेवकाचं त्यांनी पार्श्वभूमी बजावलेली आहे, त्यामुळेच अमरावती शहरामध्ये त्यांचा चांगला जंक आहे.
हम्म
तसंच ग्रामीण भागामध्ये देखील समाजसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे हा चेहरा जो आहे नवीन पुढे आलेला आहे.
त्यामुळे आता राणांविरोधात आपल्याला एकूणच त्यांचे विरोधक एकवटताना पाहायला मिळतात.
त्यामुळे आता जर
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.